नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे विनाकाम लाखोंचा अपहार. देऊळघाट ग्रामपंचायतीत कागदावर विकासचा मोठा पर्दाफाश. देऊळघाट, तालुका बुलढाणा येथील ग्रामपंचायतीत विनाकाम लाखो रुपयांचा अपहार झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून सरपंच व ग्रामपंचायत सचिव यांनी संगनमताने शासन निधी लाटल्याचा थेट आरोप उपसरपंच आरिफ खान, हबीब खान, जुनेद खान, फारुख उल्ला खान व संतप्त ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार कोणतेही प्रत्यक्ष काम न करता केवळ कागदोपत्री नवे अँगल दाखवून विकासकामांची बिले काढण्यात आली. या भ्रष्टाचाराची तक्रार जिल्हा परिषद बुलडाणा येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्यात आली असता उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत यांनी पत्र क्रमांक 4790 दिनांक 31 मे 2025 द्वारे तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाईचे स्पष्ट आदेश दिले होते. मात्र प्रशासकीय आदेशानंतरही आजतागायत कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी ग्रामविकास अधिकारी कार्यालयात विचारणा केली असता पंचायत स्तरावरील अधिकाऱ्यांनी काम झाले आहे, नवीन स्वरूपात दाखवले आहे, असे सांगत थेट भ्रष्टाचार करणाऱ्या सरपंच व सचिवांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला आहे. जोपर्यंत गावात प्रत्यक्ष काम दिसत नाही, तोपर्यंत निधी काढणे हा सरळ सरळ अपहार आहे. कागदावरचा विकास आम्हाला मान्य नाही, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणात केवळ सरपंच, सचिवच नव्हे, तर त्यांना संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांचीही चौकशी करण्याची मागणी जोर धरत आहे. जर या प्रकरणात तात्काळ निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई झाली नाही, तर देऊळघाट ग्रामस्थ पंचायत समिती व जिल्हा परिषद कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडतील, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
देवलघाट ग्रामपंचायतने लाखो करोडो रुपये बिना काम करता काढून घेतले. त्याची तक्रार वारंवार केली, तिच्यावर चौकशी झाली. सरपंच सचिववर लाखो रुपये रिकव्हरी शासनानं काढली. त्याचे सर्व पुरावे आमच्याकडे आहेत, त्याच्या तक्रारा सुद्धा केलेल्या आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना गट विकास अधिकारीला पत्र दिले की या या जीआरनुसार त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून संबंधिताला कळावे. त्याकरिता आम्ही गट विकास अधिकारी यांच्याकडे विचारपूस करायला आलो असता त्यांनी आमच्या कोणत्याही गोष्टीचा व्यवस्थित उत्तर दिला नाही व उडाउडीचे उत्तर देऊन आम्हाला सांगितलं, तुम्ही बसा, मी 4 वाजता येऊन तुम्हाला भेटते. आम्ही सकाळपासून त्यांच्या कार्यालयात बसेल आहे.
ते 4 वाजता आले, परंतु त्यांच्या कॅबिनमध्ये न बसता बाजूच्या कॅबिनमध्ये बसले. देवलघाटमध्ये लाखो रुपये हर 15-20 दिवसानंतर निघतं, पण गावात काही काम होत नाही. असे असताना सुद्धा हे पंचायत समिती ते सरपंच आणि सचिवला का पाठीशी घालत आहे, याचे कारण काय ते आम्हाला समजत नाही. जोपर्यंत आमच्या दिलेल्या मुद्द्यावर त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन मागा घेणार नाही. आणि त्याच्यासा जे अधिकारी आज रोजी त्या भ्रष्टाचारी ग्रामपंचायतला पाठीशी घालण्याचे प्रयत्न करत आहे सुद्धा, त्यांच्यावर तात्काळ त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
मुख्य मागणी काय आहे तुमची?
मुख्य मागणी ही आहे की ग्रामपंचायतनं लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, पैसे काढून घेतले, जागावर काम नाही, बाजार ओटा ते शिक्षकांनी त्यांच्या खिशातून बनवला, त्यांनी त्याचे पैसे काढून घेतले. एलगावच्या विहिरीवर पाणी पुरवठावर 80-90 लाख रुपये खर्च केले, पण गावात आज सुद्धा पाणी नाही. त्यावर तोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही, आम्ही आमचा उपोषण मागा घेणार नाही.